नमस्कार, आज आपण बनवतो आहोत बटाटे पोहे. त्यासाठी मी 2 वाट्या पोहे घेतले आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत, वाटाणे, कोथिंबीर, फोडणीसाठी जिरं मोहरी, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, शेंगदाणे, एक बटाटा चिरून घेतला आहे, कढीपत्ता आणि एक कांदा. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये जवळपास 2.5 पळी तेल घालून घेतोय. पोहे बनवताना शक्यतोवर जाड बुडाची कढईच वापरायची आहे, म्हणजे आपले पोहे खाली लागणार नाही आणि खायला कडकसुद्धा लागणार नाही. तेल छान तापलंय, आता यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात, सोबतच जिरं. मोहरी जिरं छान तडतडलंय, आता आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. फोडणी देण्याच्या अगोदरच पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला आणि त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण मिरची घालून घेऊया. एक कांदा चिरून घेतला होता तो घालतीये. तुम्ही इथे 2 कांदेसुद्धा वापरू शकता. यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया, सोबतच वाटाणे आणि बटाटा. बटाट्याच्या शक्यतोवर छोट्या छोट्या स्लाइस करायच्या, म्हणजे बटाटे लवकर शिजतील आपले. हे सगळं साहित्य तेलामध्ये आपण छान परतून घेऊया. यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे बटाटे लवकर शिजतील आणि चवीला सुद्धा छान लागेल. मीठ घालून यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. बटाटे शिजलेत, वरून आपण हळद घालून घेऊया. सगळं मिश्रण एकत्र केलं, त्यानंतर पोहे घालून घेऊया. पोहे बघा अतिशय मोकळे आहे आणि मऊसूत आहेत. त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचे आहेत. हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊया. आता यावर मीठ घालून घेऊया. पोहे बनवताना तुम्हाला जाड पोहे वापरायचे आहेत, पातळ पोहे नाही वापरायचे, त्याला दगडी पोहेसुद्धा म्हणतात. आता यावर आपण पाण्याचा एक शिपका घालून घेऊया, म्हणजे पोहे खूप मऊसूत होतील आणि खायला खूप छान लागतील. यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया.
यावर छान आता मस्त कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि लगेच गरम गरम सर्व करायचे. हे बघ, आता आपले पोहे छान मस्त तयार झाले आहेत. पोह्यांवर खोबऱ्याचा किस आणि वरून मस्त लिंबू पिळून खाल्लं की खायला खूप छान लागतं. असे मस्त गरमागरम पोहे आपले तयार झाले आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.